सर्वांना जय महाराष्ट्र, सर्वांना जय शिवराय मित्रांनो. आज मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आहे. तर सर्वात प्रथम मित्रांनो तुमचा सगळ्यांचं मनापासून धन्यवाद मित्रांनो. आपले 1K subscribe पूर्ण झालेत. मागच्या गिरगाव गुढीपाडव्याच्या मिरवणुकीमध्ये तुम्हाला जसं सांगितलेलं मी त्या दिवशी कंप्लीट झाली. तर मग पुन्हा एकदा तुम्हाला मी खरं मनापासून धन्यवाद बोलतो. आणि आपली आजची स्पेशल व्हिडिओ, आपण ज्या दिवसाची आतुरतेने वाट पाहत होतो आज तो दिवस उगवला आहे, 15 एप्रिल, म्हणजेच आपल्या आई माऊलीचा पालखी सोहळा कार्ल्याला. तर आपण आज तिकडे कार्ल्याला चाललो आहे आई माऊलीच्या पालखी सोहळ्यासाठी. तर माझ्याबरोबर मित्र आहे आपला साहिल, त्याला तुम्ही बघितलेलंच आहे मागच्या व्हिडिओमध्ये गुढीपाडवाच्या आणि इतरही व्हिडिओमध्ये आहे तो आपला गणपती सोहळ्यापासून ते. तर माझ्याबरोबर माझी फॅमिली आहे, बहीण आहे, तिची मुलं, म्हणजे तिचा परिवार आणि आपला एक परिवार आहे. तर तुमचा जास्त वेळ नाही घेते मित्रांनो, आपण जाऊया. गाडी आपली आता 10 वाजलेत, लवकरात लवकर तिकडे आपल्याला पोचायचं आहे. मित्रांनो सांगतो ही व्हिडिओ ना प्लीज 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 मित्रांनो शेवटपर्यंत ना बघा, तुम्हाला आज सगळी माहिती भेटेल. आणि तुम्हाला एकविराईचा पालखी सोहळा तुम्ही जात असाल तर तुम्हाला एक सिक्रेट सांगतो. तिकडे जर तुम्हाला मानाच्या पालखीला जर खांदा द्यायचा असेल ना मित्रांनो, तर एक सिक्रेट जागा असते उभा राहायची तिकडे, ती सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगेल. आणि प्लीज हा मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत ना बघा, कारण का ह्या व्हिडिओमध्ये खूप मजा आहे. आम्ही कुठे राहतो, वस्ती कुठे करायला भेटेल, काय कसं असतं हे तुम्हाला सगळं माहिती पडेल या व्हिडिओमध्ये. तर आणि एक लाईक करा मित्रांनो, आणि जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आणि जर केलेला असेल मित्रांनो तर खरं मनापासून धन्यवाद. आता आपण निघूया आई माऊलीच्या दर्शनाला. बोला आई माऊलीचा उदो.
विजय असो.
चला. तर मित्रांनो फायनली ना आपण एकविरेच्या इकडे पोचलेलो आहेत पालखी सोहळ्यासाठी. सकाळी 10:45ला घरातनं निघालेलो, बरोबर 1:30 वाजता आपण कार्ल्यामध्ये पोचलो एकविरेच्या इकडे. आता थोडा अर्धा एक तास आपण आराम करूया आणि आई माऊलीच्या पालखी सोहळ्याला जाऊया. तुम्हाला माझ्या फॅमिली लोकांची ओळख नाही करून दिली, कारण का गाडी उशीर आली आपली आणि फटाफट निघायची घाई होती, कारण का ट्रॉफिक लागला असता ना तर आपल्याला पालखी सोहळा आई माऊलीचा भेटला नसता, म्हणून आपण न शूट करता आलो. आता माझी फॅमिली दाखवतो तुम्हाला, चला तर या.
आता
आपण जिथे थांबलो आहे ना तिकडे आलो आहे. तुम्हाला सर्वात प्रथम ना आमचे भावोजी श्री, हे आमचे भावोजी हे आहेत आणि आपले दादा, आपण या दादांच्याच गाडीतनं आलो. आणि हे याची काय ओळख करून द्यायला नको तुम्हाला, आणि आपल्या वहिनींची पण काय तुम्हाला ओळख नको करून द्यायला, आईची पण काय नको द्यायला. हा माझा भाचा आहे, नाव सांग.
सौरभ.
हा सौरभ गांगुली नाही, फक्त हा सौरभ. हा आणि हा आमचा, हा कोण? सौरभ गांगुली. हा गांगुली, तो सौरभ, हा दीपेश. आणि माझी बहीण आहे, इकडे या. माझी बहिणी सपना, पिंकी, ती पिंकीवाली.
पिंकी.
आणि माझी आई मशेरी घासते. आणि हे मावशी आहे, आपण यांच्या त्या घरी थांबलोय आज. प्रत्येक वेळी आपण मावशींच्याकडे थांबतो, फक्त आंघोळीला यायचो इकडे सकाळी, नाहीतर जिकडे आपण व्हिडिओ स्टार्टिंग केलेली ना आपण त्या साईडला थांबायचो दरवर्षी. मावशीकडे आपण आंघोळीला यायचो, मोबाईल चार्जिंग लावायचो. आणि मावशींचं होलसेलचं दुकानसुद्धा आहे. आपण गेल्या वर्षी आलेलो इकडे, फ्रेम बीम मावशींच्या इकडे भेटतात. म्हणून आता आपण हां तुम्हाला प्रसन्न दाखवलं नाही, प्रसन्नाची आपली चांगले व्हिडिओ व्हायरल होतात. त्यात आज थोडा तो आई माऊलीचा पालखी सोहळ्यासाठी आला म्हणून थोडा वेगळ्या ह्याच्यात आहे. आज तो व्हिडिओ बनवायच्या मूडमध्ये नाही आहे, म्हणून तर मित्रांनो थोडा आराम करूया आणि जाऊया आपण आई माऊलीच्या पालखी सोहळ्याला लावूया. तर मित्रांनो फायनली आपण आता वरती चढायला चाललो आहे, हा पालखी सोहळ्यासाठी चाललो आहे माऊलीच्या. तुम्हाला एक सांगायचं विसरलो मित्रांनो, आपले एकविरा माऊलीचे जत्रेचे ना दोन व्हिडिओ येणार आहेत. एक आपण पालखी सोहळा आपला व्हिडिओ असणार आहे आणि उद्या आईचा मान आहे, आपण मानाची व्हिडिओ बनवणार आहेत. तर मित्रांनो एक सांगतो ना तुम्हाला, ही व्हिडिओ खास करून शेवटपर्यंत बघा, कारण का यात आपल्या आगरी कोळी गायक सिंगर वगैरे इकडे सगळे तुम्हाला भेटतील आज आपल्या व्हिडिओमध्ये बघायला. बहुतेक भेटू शकतात, कारण का इकडे खूप जण येतात. आणि चला या तुम्हाला आता मी आई माऊलीच्या इकडचं मार्केट दाखवतो भरलेला. हा बघा, हा डोंगर आहे, आपल्याला वर चढायचं आहे इथून. हे बघा,
तिकडून असं परत फिरायचं, मग असं मग अजून एक असं मग इकडून
तर बघा इकडे प्रत्येक मंडळाची पालखी येते आईची. तर मित्रांनो आपण ना पालखी सोहळ्याला जाता जाता आपल्याला आपला भाऊ भेटला, आमच्या आत्याचा मुलगा, आमचा नवीन दादा आहे. आता तो सुद्धा वाटते पालखी सोहळ्याला चालल्यावर. आमचा नवीन दादा सुद्धा पालखी सोहळ्याला चाललाय आणि आमच्या भावाजी आम्हाला बाय बाय करायला आले. तुम्ही पण हा बघा, हे तुम्हाला पण बाय बाय करताय. आता चालता चालता ना मित्रांनो तुम्हाला मी सांगितलं ना, आपल्याला खूप जण भेटणार आहेत, आपल्या ओळखीचे भेटणार आहेत, सिंगर भेटणार आहेत. आपल्या नशिबात आता चांगले चांगले सिंगर आपल्याला वरती भेटतील, यूट्यूबवर भेटतील. खास करून मला असं वाटतं आपला रवीचा चॅनल, आपला रवी दादा, तो सुद्धा इथे भेटेल असं वाटतंय. म्हणून चला आपण जाऊया आई माऊलीच्या पालखी सोहळा. तर मित्रांनो तुम्हाला जसं कमेंट केलेली मगाशी सांगितलेली मी, आपल्याला ह्या व्हिडिओ ब्लॉगमध्ये ना आपल्याला रविदादा सुद्धा बहुतेक बघायला भेटू शकतो, कारण का रविदादा दरवर्षी येतो आपल्याला माहिती आहे. आपण ना तुम्हाला रविदादाला भेटवतो पहिला. रविदादा कोण ओळखत नाही असं कोण नाही महाराष्ट्रामध्ये. रवीचा युट्यूबर आणि एक भटकंती एक प्रवास, एक रविदाचा युट्यूब.
भटकंती प्रवास.
दादा काय बोलतो आपला सबस्क्रायबरसाठी?
आज दोन दोन योगायोग झाले, म्हणजे त्यांनी पण व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की दादा भेटेल, आणि त्यांनी पण माझ्या एका व्हिडिओवर कमेंट केलेली की त्याला 360चा व्हिडिओ पाहिजे वरचा पालखीचा किंवा मंदिराचा वगैरे परिसराचा.
हां हां
सो मी पण माझ्या व्हिडिओमध्ये ते बोललेलो की आपल्या एका सबस्क्रायबर फॅमिली मेंबरनी आपल्याला तशी रिक्वेस्ट केलेली आहे टाकण्यासाठी, आणि जस्ट मी ते सगळं शूट करून आलो, मी व्हिडिओमध्ये सांगितलं सुद्धा आहे. आणि जस्ट आता आम्ही खाली उतरत होतो ना, तर समोरच हजर.
हां भावांनो मित्रांनो एक कमेंट केली रविदाच्या ब्लॉगला, आपला गुढीपाडव्याचा म्हणजे शोभायात्रा बघितली तर 360 होती. माझी इच्छा होती अशी ना की दादाने हा आई माऊलीचा पालखी सोहळा 360 हा शूट करावा, तर दादाने आपली ती इच्छा पूर्ण केली. दादा तुझ्या मनापासून धन्यवाद बोलतो, आभार मानतो तुझे मी. असं तू पुढे राहा, आई माऊली दादाला खूप सारा आशीर्वाद देऊ.
नक्की नक्की.
आणि खूप काय बोलू शकत नाही दादा भेटल्यावरती मला, म्हणून आता आपण आई माऊलीच्या पालखी सोहळा जाऊया. चल.
चला, ऑल the best. सावकाश सांभाळून काम करा.
मित्रांनो, आता ना आपण वरती आलेलो आहे, जवळजवळ वरती पोचलेलोच आहे. 2 मिनिटं इकडे थांबलो आहे. आपल्याला रवी दादा भेटला, त्याला आपण कमेंट केली की दादा आई माऊलीचा पालखी सोहळा हा 360 शूट कर, तर रविदाने तो शूट केला. रविदादा तो thank you बोलतो दादा. हा, आणि आता आपण जाणार आहे पालखी सोहळ्यासाठी. मी जाणार आहे मित्रांनो आई माऊलीच्या पालखीला खांदा द्यायसाठी. थंयसर मी काय व्हिडिओ शूट करता जमणार नाही मला 10 मिनिटासाठी, तर मी माझा भाचा आलाय, सौरभ आलाय. सौरभला मी त्याच्यासाठी आणलाय कारण का तो पालखी सोहळा शूट करू शकतो व्यवस्थित. कसा करेल काय करेल ते माहिती नाही, तो फर्स्ट टाइम तो शूट करणार आहे व्हिडिओ. त्याला कधी आणत नाही पालखी सोहळ्याला, पण एक साईडला त्याला उभा करेल आणि पालखी सोहळा त्याला शूट करायला सांगणार आहे सौरभला. आणि तिकडे आपल्याला काय आता बोलता येणार नाही, काही नाही, मी बोललो तरी तुम्हाला काय ऐकायला येणार नाही मित्रांनो, पहिली गोष्ट तर. म्हणून फक्त तुम्ही आता आई माऊलीचा पालखी सोहळ्याचा आनंद घ्या आणि खूप मजा करू. बोला आई माऊलीचा उदो उदो. चला तर मित्रांनो, हा ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट बघत असतो वर्षभर वर्षभर, तो क्षण आता येऊन ठेपलाय. अवघ्या काही क्षणातच आई माऊलीचा पालखी सोहळा आहे. हे बघा इकडे आरवरे दादा वगैरे सगळे असतात. हे आपले मित्र आहेत. दादा कुठून आले तुम्ही? वडकडवर आले दादा आले पालखी सोहळ्यासाठी. बोला आई माऊलीचा. या, ये. I, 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 I. बस मित्रांनो, तुम्हाला आता एक मॅजिक दाखवतो. ही मॅजिक बघण्यासाठी आपण वर्षभर आतुरतेने असतो आपल्या आई माऊलीचा पालखी सोहळा. चला तर या. कॅमेरा हात वर कर. थांब 2 मिनिटं शूट करून दे एवढा.
मित्रांनो, जो आपण आता पालखी सोहळा बघितला, ह्या क्षणाची ना मित्रांनो आपण वर्षभर वाट बघत असतो. हो, वाट नाही तर दर महिना मोजत असतो. 4 महिने उरले, 6 महिने उरले, 11 महिने, दर महिना आपण मोजत असतो कधी आईमाऊलीचा पालखी सोहळा येतोय. एक सांगतो ना मित्रांनो तुम्हाला, मरणाला घाबरत नाही, पण भीती कसली वाटते माहिती आहे का? हा क्षण आहे ना तो पुन्हा आयुष्यात कधी बघायला भेटणार नाही. ह्या कारणामुळे मरणाला घाबरतो. तर असं का बिंदास. तुम्हाला कसं वाटलं असेल नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आपण ना साहिलला आणि माझ्या भाच्याला विचारूया, पालखी सोहळा कसा वाटला साहिल तुला? पहिल्यांदा आला, फर्स्ट टाइम तुझा एक्सपिरियन्स होता, तुला कसं वाटला पालखी सोहळा?
पहिल्यांदा मित्रांनो मी आलो इथे. मी येणार पण नव्हतो, आपल्या भावाने इथे आणलं मला. पहिल्यांदा तर त्याचा फार फार आभार मानतो मी. त्याने इथे मला इथे येण्याची कल्पना दिली.
मित्रांनो एक सांगू, आज साहिल यांना राजकारणीसारखा बोलतो, ह्याच्या बोलण्याकडे जास्त लक्ष नका देऊ. सौरभ तुला काय वाटलं बाबा? सौरभ तुला कसं वाटला?
मी पहिल्यांदा इकडं आलोय या निमित्ताने की मी म्हणजे पहिल्यांदा इकडं आलोय, या पालखीला हात लावली, ते माझी मोठी गोष्ट आहे सगळ्यात मात्र.
मित्रांनो हा माझा भाचा आहे ना, दरवर्षी येतो, आम्ही पालखीला येतो. तसं तुम्हाला मगाशी सांगितलं, दरवर्षी आम्ही पालखी सोहळा असतो, पण याला कधी वर आणत नाही. पण आपला यूट्यूब चॅनल नवीन होता, चॅनल नवीन होता आणि आपल्याला पालखीला जायचं होतं, तर शूट करायला कोण नव्हता. कोण भावडाला घेतलं माझ्या भाच्याला, भाच्या, आणि त्यांनी अर्धा ते कवर त्यांनी केलं, निम्म पालखीचा शूट मी केलं, बाकी सगळं सौरभने केलं. कसं छान झालं काय नाही झालं पण मला माहिती नव्हतं. तुम्ही नक्कीच मित्रांनो कमेंटमध्ये सांगा सौरभनी कसं केलं. अजून त्याची 10वी पुरी होऊन दे, सौरभला पण एक चॅनल आपण ओपन करून देऊ. जसं आपण आता साहिलचा चाललो आहे, आपला बावड्याचा प्रोसेसिंगला चाललं आहे चॅनल. साहिलने सुद्धा व्हिडिओ बनवला छान छान. तुम्हाला उद्या येणार आहे ना ब्लॉगमध्ये आपण आई माऊलीचा मान द्यायला जाणार आहे, त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्की बघायला भेटेल. चला आपण जाऊया आता पहिला खाली जाऊया. माझा उपास वाटतोय आज सोमवारचा उपास इकडे सुटलेला आहे. त्याला काय पिलं आपण?
गन्ने का ज्यूस.
हा उसाचा रस पिलो. भावाला माहिती आहे आपला मराठी चॅनल आहे, हा हिंदी आपली मध्ये कशाला घाल माहिती नाही. तर मित्रांनो नक्की सांगतो ना, हा क्षण बघायला हे एकदा तरी कार्लाच्या गडावर या, आई माऊलीच्या नावाने उदो उदो. नक्की सांगतो मित्रांनो, हा क्षण ज्या दिवशी तुम्ही बघणार ना, दरवर्षी तुम्ही क्षेत्राच्या नवरात्रीला आई माऊलीच्या गडावर तुम्ही नक्की असणार. म्हणून हा एक्सपिरियन्स फक्त इकडे होऊ शकतो, जो बाकी कुठेही नाही होऊ शकत.
कोणला मग घेऊन चाललास? तुझ्या काय काम आहे तिकडं?
आपण ना आज साहिलची इच्छा पूर्ण केली, त्याला डोंगरावर उतरायचा होता, ते आला दाखवा लवड्या. अस्वल फिरतोय जंगलामध्ये, कारल्याच्या जंगलात अस्वल फिरतोय, अस्वल.
गर्दी करायची नाहीये. ओंकार गजानन पाटील या भाविभक्ताकडे 101 रुपयाची देणगी आलेली. धन्यवाद, मनपूर्वक सहर्ष स्वागत.